संपूर्ण माढा विधानसभा मतदारसंघात विकासाचा माढा पॅटर्न राबविणार ॲडव्होकेट मीनल साठे. माढा विधानसभा मतदारसंघात माढा शहराच्या नगराध्यक्ष ॲडव्होकेट सौ मीनल साठे यांची संपूर्ण मतदारसंघात गेल्या आठ ते दहा दिवसांपासून जनसंवाद यात्रा सुरू आहे. या जनसंवाद यात्रेच्या माध्यमातून माढा तालुक्यातील मानेगाव जिल्हा परिषद गट, उपळाई जिल्हा परिषद गट, मोडनिंब जिल्हा परिषद गट, बेंबळे जिल्हा परिषद गट व टेंभुर्णी जिल्हा परिषद गटातील पंचावन्न ते साठ गावात हे जनसंवाद यात्रा पोहोचलेले आहे. या जनसंवाद यात्रेला शेतकरी, मजूर, सुशिक्षित, बेरोजगार, महिला यांचा उत्स्फूर्त पाठिंबा मिळत आहे. प्रत्येक गावात जनसंवाद यात्रेचा तोफा ढोल ताशांच्या गजरात मोठ्या उत्साहात ग्रामस्थांच्या वतीने स्वागत करण्यात येत आहे. प्रत्येक गावातील महिलांच्या वतीने मीनल साठे यांचे औक्षण करून त्यांना पाठिंबा देताना दिसत आहेत. या जनसंवाद यात्रेच्या माध्यमातून दररोज सकाळच्या सत्रात पाच गावे व दुपारच्या सत्रात पाच गावे असा जनसंवाद सुरू आहे. सकाळपासून ते रात्री उशिरापर्यंत गावागावातील महिला, शेतकरी, ग्रामस्थ मोठ्या उत्साहाने जनसंवाद यात्रेची वाट पाहताना दिसत आहेत. या जनसंवाद यात्रेच्या माध्यमातून नगराध्यक्ष साठे लोकांना सांगत आहेत की माढा तालुक्यात गेल्या तीस वर्षांपासून लोकप्रतिनिधींनी या तालुक्यातील पायाभूत समस्या सुद्धा सोडवलेल्या नाहीत. त्यांनी तालुक्यात फक्त मंदिरांना सभामंडप प्रत्येक गावात देणे एवढेच काम संपूर्ण मतदारसंघात केलेले दिसत आहे. तर येणाऱ्या विधानसभा निवडणुकीत जनतेने मला जर संधी दिली तर मी संपूर्ण विधानसभा मतदारसंघामध्ये माढा शहराचा ज्या पद्धतीने सर्वांगीण विकास केला त्याच धर्तीवर विकासाचा माढा पॅटर्न संपूर्ण मतदारसंघात राबवू इच्छित आहे. या संपूर्ण मतदारसंघातील जनसंवाद यात्रेस गावागावातील सरपंच, उपसरपंच, ग्रामपंचायत सदस्य, सोसायटीचे चेअरमन, शेतकरी, बचत गटातील महिला यांचा उत्स्फूर्त पाठिंबा मिळत आहे. एजे चोवीस तास न्यूजसाठी प्रतिनिधी धनंजय भोसले, टेंभुर्णी.
गेले अनेक वर्षापासून, तीस पस्तीस वर्षापासून प्रलंबित असलेले प्रश्न जाणून घेण्यासाठी आम्ही जनसंवाद यात्रा माढा मतदारसंघातून सुरू केलेली आहे. महाविकास आघाडीने ही जागा, माढ्याची जागा ही काँग्रेस पार्टीला सोडावी, काँग्रेस पक्षाला सोडावी अशी आमची मागणी आहे. गेले अनेक वर्ष झालं, आम्ही वीस पंचवीस वर्ष झालं महाविकास आघाडीचं काम करत आहोत. गेल्या लोकसभेच्या इलेक्शनला मध्ये सुद्धा आम्ही प्रामाणिकपणे काम करून प्रचंड मताधिक्याने लोकसभेचा उमेदवार आम्ही निवडून दिलेला आहे.
खासदार मच्छिंद्र साठेंचा वारसा हा दुसऱ्या पिढीचा आम्ही चालवत असताना जनसेवा ही ईश्वर सेवा हे उद्देश डोळ्यासमोर ठेवून आम्ही जनतेचे कामं करत आहोत. आज साठे गटाचा साठ्यांवर विश्वास, साठे पार्टीवर विश्वास असणारा माणूस माढा तालुक्यामध्ये प्रत्येक गावोगावी आहे. त्यामुळे ह्या विश्वासाच्या जोरावर आम्ही हे इलेक्शन लढू इच्छित आहोत. आज महाविकास आघाडीतून कुठूनही आम्हाला पक्षाची उमेदवारी मिळावी ही आम्ही अपेक्षा व्यक्त करत आहोत.
महाराष्ट्रातील महत्त्वाच्या बातम्या पाहण्यासाठी आजच आमच्या ए जे चोवीस तास न्यूज महाराष्ट्र या चॅनलला यूट्यूबवर सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा.